हां, राहिला प्रश्न तो माजी नगरसेवकाचा, तर गत पाच वर्षामध्ये जे सरकार होतं त्यांनी त्याला कुठलंच काम करू दिलं नाही किंवा जे सत्ताधारी होते, जे माजी नगराध्यक्ष होते त्याच्या दहशतीखाली लावूनच त्यांनी हे सर्व विकासात्मक कामं केलेली नाहीत आणि त्यांना काम करण्याची संधीही त्यांनी दिलेली नाही, म्हणून हा वार्डाचा विकास आतापर्यंत झालेला नाही. आणि आहे आणि जे माझे मित्र जे की दुश्मन पक्षामध्ये किंवा जे आपल्या विरोधातल्या पक्षामध्ये काम करत आहेत त्यांचंही माझं म्हणणं आहे, बाबा तू घाबरू नकोस, आमचे काहीतरी लागी बांधे आहेत म्हणून आम्ही इकडे हिंडत आहेत, परंतु जे तू तुला आणि गॅस सिलेंडरला आणि वंचित बहुजन आघाडीलाच आम्ही मतदान करणार, फक्त आम्हाला उघड हिंडता येत नाही, असं खुलं स्टेटमेंट ते माझ्याशी देत आहेत.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर येथे आलेलो आहोत आणि रेणापूरमध्ये नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे एकमेव उमेदवार जे प्रभाग क्रमांक चारमधून उभा आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबतची टीम या ठिकाणी आहे. तर कशा पद्धतीने प्रचार सुरू आहेत किंवा कशा पद्धतीने प्रश्न आहेत आणि तुम्ही कोणते प्रश्न घेऊन वार्डामध्ये किंवा या नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये उभे आहेत ते आपण सांगावे. तुमचा अजेंडा काय आहे किंवा तुमच्या म्हणजे विकासाचे मुद्दे काय आहेत?
सर्वप्रथम मी Fight For Rights या न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करतो आणि सुरुवात करतो. मी विकासात्मक मुद्देच घेऊन समाजापुढे जात आहे आणि आपल्या कसा विकास मी करणार आहे हा अजेंडा त्यांच्यासमोर ठेवत आहे आणि तेही जनसामान्यांना पटत आहे आणि म्हणून संपूर्ण वार्ड क्रमांक चारमधील जनता ही माझ्यासोबत आहे आणि विजयाकडं घोडदौड ही माझी चालू आहे आणि विजय निश्चित आहे. हा करत असताना जिल्हा स्तरावून तसेच तालुका स्तरावून आमच्या पक्षा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मला पूर्णपणे तनमनधनानं सहकार्य करत आहेत.
रस्ते, ना नाल्याचा प्रश्न किंवा तुमच्या स्वच्छतेचा प्रश्न असेल, विशेषतः प्रभाग क्रमांक चार ज्या ठिकाणी आंबेडकरी समाज तिथं त्या त्या ठिकाणी राहतो, तर अजूनही सुटलेले नाहीत अशी परिस्थिती दिसत आहेत. बौद्धविहाराचा प्रश्न आहे, स्मशानभूमीचा प्रश्न आहे, मातंग समाजाचा म्हणजे समाज मंदिर म्हणजे चांगल्या पद्धतीचं नाही, वेगवेगळे मुद्दे आहेत. मग आतापर्यंत झालं नाही तर आपण कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न कराल?
हे जे माझ्या पुढे मुद्दे आहेत आपण बोललेले, हे आवासून बसलेले आहेत आणि हे मुद्दे मला जे की मातंग समाज असेल त्याचे स्मशानभूमीचा आणि समाज मंदिराचा हा अतिशय किचकट प्रश्न आहे. हा मी निवडून गेल्यानंतर पहिल्या स्टार्टिंगला मार्गी लावणार आहे आणि जे आतापर्यंत विकासनावर पोंबारा केला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं यांनी आणि ते विकासात्मक मुद्दे फक्त कागदावर ठेवले, ते संपूर्ण मुद्दे असे मी मार्गी लावणार आहे आणि जनसामान्याचा विकास करून हा माझा जो चार वार्ड क्रमांक चार आहे याला एक वेगळं असं आगळा वेगळा वार्ड असा मी निर्माण करणार आहे.
गेल्या वेळचे जे नगरसेवक होते त्यांचे पुत्र ते मयत झालेत, म्हणजे सन्माननीय नगरसेविका, त्यांचे जे पुत्र आहेत त्यांनी असं सांगितलं होतं की मला कुठल्याच पद्धतीचं काम करू दिलं नाही किंवा मी काय इथं या वार्डामध्ये काम करू शकलो नाही. पाच वर्ष ज्या विश्वासाने लोकांनी तुम्हाला नगरपंचायतसारख्या सन्मानपूर्वक ठिकाणी पाठवलं त्या ठिकाणी ते करू शकले नाहीत आणि त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. तर का केलं नसेल किंवा काय काय त्याचे कारण काय, काय सांगू शकाल आपण?
जर
आणि तुम्हाला सुद्धा जनता अशा पद्धतीने निवडून देईल आणि तुम्ही तशाच पद्धतीने कुणाच्या दबावाखाली, दहशतीखाली, दडपणाखाली जर काम करत असाल तर लोकांचा विश्वास होण्या होण्याची शक्यता आहे. तर काय वाटतंय आपल्याला?
सर्वप्रथम जनतेचा विश्वास जिंकणं हा एक खरंच मौल्याचा मौल्यवान गोष्ट आहे आणि ते मी अगोदर संपादन केलं आहे, कारण मी सामाजिक चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे हे विश्वास संपादन करणं ही माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. हां, राहिला प्रश्न तो माजी नगरसेवकाचा, तर गत पाच वर्षामध्ये जे सरकार होतं त्यांनी त्याला कुठलंच काम करू दिलं नाही किंवा जे सत्ताधारी होते, जे माजी नगराध्यक्ष होते त्याच्या दहशतीखाली लावूनच त्यांनी हे सर्व विकासात्मक कामं केलेली नाहीत आणि त्यांना काम करण्याची संधीही त्यांनी दिलेली नाही. म्हणून हा वार्डाचा विकास आत्तापर्यंत झालेला नाही आणि येत्या काळामध्ये माझ्या माध्यमातून मी चांगल्या प्रकारे विकास करणार आहे आणि जनतेचा विश्वास तर ते माझ्यावर पूर्वीपासून आहेच, कारण मी चळवळीमध्ये काम करत असताना कुणाची फसवणूक केली नाही, कुणाच्याही म्हणजे असं काही म्हणजे त्यांनी आपलं नावे ठेवते असं काही केलं नाही. फक्त आणि फक्त शेवटच्या घटकापर्यंत कसं मला पोहोचता येईल हे मी काम करत असतो आणि आजपर्यंत केलेलं आहे. त्याच्या सुखादुःखात जात असतो. आणि राहिले मुद्दे हे विकासाचे, हे जर मायबाप जनतेनं जर कोल तर माझ्यासारखाच आहे, ज्या ज्यावेळेस मी वार्डामध्ये फिरत आहे, ज्यावेळेस जात आहे त्यावेळेस महिलामधून युवकामधून उत्तम असा प्रसाद आहे. आणि जे आता भारतीय जनता पार्टीसोबत फिरत आहेत किंवा प्रस्थापित पक्षासोबत फिरत आहेत त्यांचंही म्हणणं आहे बाबा आमचे काहीतरी बंधन आहेत, आमचे काहीतरी नातेसंबंध आहेत आणि आमचे काहीतरी लागे बांधे आहेत.
कारण तुमच्यासोबत तुमची मित्रमंडळी किंवा अगोदर इलेक्शनच्या अगोदर भरपूर राहत होती, नेमकं आताच तुमच्यासोबत कोणी दिसत नाही किंवा किंवा म्हणजे ज्या बाबासाहेबाचा नातवाचा प पक्ष आहे आणि घराणेशाहीचा विषय नाही, तर ज्या घरापासून किंवा ज्या ह्याच्यापासून आपला उद्धार झाला, तुम्हाला इथल्या नेत्याची घराणेशाही चालते, इथल्या आमदाराची घराणेशाही चालते, दडपशाही करणाऱ्या लोकांची म्हणजे हे चालते, घराणेशाही चालते. पण ज्या ज्या वेळेस इथल्या बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाच्या बाबतीत प्रश्न येतो त्या त्यावेळेस मग लोक इकडं मतदान करण्यासाठी किंवा म्हणजे ह्याच्यासाठी येत नाहीत. त्यावर काय काय वाटतं आपल्याला?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या माध्यमातून हा आमचा नगरपंचायतीमध्ये पहिलाच प्रयोग आहे आणि आम्ही ही हिंडत असताना किंवा प्रचार करत असताना मित्रातून आणि जे वार्डातले जे मायबाप मतदार आहेत त्यांच्याकडून असा कौल येत आहे की आम्ही काही करू, आम्ही कुणासोबत फिरू, कुणा रॅली जाऊ, परंतु आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार आहे, बाबासाहेब रक्तालाच मतदान करणार आहे असं मला मायबाप जनता ग्वाही देत आहे.
उघडपणे येत नाहीत.
आणि जे माझे मित्र जे की दुश्मन पक्षामध्ये किंवा जे आपल्या विरोधातल्या पक्षामध्ये काम करत आहेत त्यांचंही माझं म्हणणं आहे, बाबा तू घाबरू नकोस, आमचे काहीतरी लागी बांधे आहेत म्हणून आम्ही इकडे हिंडत आहेत, परंतु जे तू तुला आणि गॅस सिलेंडरला आणि वंचित बहुजन आघाडीलाच आम्ही मतदान करणार, फक्त आम्हाला उघड हिंडता येत नाही, असं खुलं स्टेटमेंट ते माझ्याशी देत आहेत.
अच्छा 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 अच्छा. तर नक्कीच या ठिकाणी उमेदवार आहेत त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे.